Friends, good morning. मी शिवानी, आपल्या डेली मिनी ब्लॉग्स. आणि आज सकाळी सकाळी सानिकाला जायचं होतं ट्रिपसाठी, तिची ट्युशनची ट्रिप होती, त्यासाठी तिला ड्रॉप केलं. घरी आल्यानंतर माझे जे जे डॉक्युमेंट होते, समजा जे जे मी फॉर्मसाठी वगैरे नेले होते ॲडमिशनसाठी, ते सर्वपैकी एका ठिकाणी ठेवले, कारण की आता लक्ष्मी आहे तो म्हणजे राडा वगैरे असणार, त्यासाठी सगळे डॉक्युमेंट ठेवले. कारण की एक एक कागद किती महत्त्वाचा असते माहिती खूप जास्त, कारण की ते पुन्हा ॲडमिशनला वगैरे कामाला येतात, त्यासाठी सर्व काही ठेवून दिलं. घर सर्वपैकी क्लीन वगैरे करून घेतलं. त्यात खूप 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 टाईम झाला आज आणि खूप जास्त बिझी पण झाले. तर दोन दिवस माझा ब्लॉग जरा थो छोटे छोटे येते, कारण की जास्त काही करायला भेटणार नाही. आणि सर्व गोष्टी करून घेतल्या, समर्थनं मकर वगैरे ॲडजस्टमेंट करून दिलं. आणि पुन्हा मग लाईटिंग लावायला गेले, पण लाईटिंग दोन्ही पण खराब निघाल्या, कारण की आम्ही गेल्या वेळेस सण नाही केला होता, मग आमच्या लक्षातच नव्हतं. मग मम्मी आल्यानंतर मम्मीला लाईटिंग वगैरे नवीन वगैरे आणली आणि मग लाईटिंग वगैरे लावून सर्वपैकी साड्या वगैरे काकून मी हे केलं आणि सर्व अशा प्रकारे अरेंजमेंट केलं. हे सर्व आम्हाला आवरायलाच कमीत कमी दहा वाजले आणि मग सगळ्या गोष्टी आवरून वगैरे मग थोडंसं रिलॅक्स झालं आणि त्यानंतर झोपलात वगैरे. अशा प्रकारे आजचा माझा डे गेला. बाय.